नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आता आपण साबुदाणा खिचडी करणार आहे. साबुदाणा भिजवून घेतला, त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मिरची आणि बटाटा आपण जो चिरून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. त्यानंतर ते हलवायचं, जरा तेलात परतवून घ्यायचं. चांगलं परतवून झालं की थांबायचं थोडा वेळ, शिजलं पाहिजे ना ते. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट करायचं आपल्याला खिचडीसाठी. चांगलं शेंगदाणे भाजून घ्या खरपूस आणि त्याचं कूट करा. नंतर पुन्हा आपण कढईवर ठेवलं ते बटाटा आणि मिरची चांगलं हलवत राहायचं. त्यानंतर साबुदाणा घ्यायचा, त्याच्यात मीठ टाकायचं चवीनुसार तुम्हाला पाहिजे तसं, आणि ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायचं, मिक्स करायचं आणि साबुदाणा चांगला भिजला गेला पाहिजे. रात्रभर भिजत ठेवायचं म्हणजे चांगली खिचडी होते. त्यानंतर मिक्स करून झालं मीठ की त्याच्यात कूट टाकायचं, जे आपण आत्ता केलं होतं ते शेंगदाणे भाजून. ते केल्यानंतर ते मिक्स केलेलं शेंगदाणा कूट आणि तांदूळ कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं चांगलं. जोपर्यंत खाली लागत नाही आहे काही तोपर्यंत सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ही बघा आपली खिचडी अशी झाली. पुन्हा एकदा हलवायचं आहे, 4-5 वेळा हलवत राहायचं आहे जेणेकरून वाफेवर खिचडी चांगली शिजली जाईल. आणि त्यानंतर आपण खायला घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तशी दही टाकून खाऊ शकता किंवा अशी पण खाऊ शकता.